इचलकरंजीतील डेक्कन स्पिनिंग मिल बंद पडल्यावर कायदेशीर देणी मिळण्यासाठी कामगारांनी अवसयाकाकडे मागणी केली होती. त्यानंतर डेक्कन बचाव कृती समितीच्या नेत्यानं कामगारांच्या कायदेशीर रकमेपैकी कितीतरी रक्कम कमी दाखवली आणि प्रत्यक्षात देतानाही कमी रक्कम दिली. त्यामुळं कामगारांच्या रकमेवर डल्ला मारणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी कामगारांनी पोलीस उपअधीक्षकांकडे केली आहे. इचलकरंजीतील डेक्कन स्पिनिंग मिलमध्ये सुभाष तगारे काम करत होते. 1999मध्ये ही मिल बंद पडली. त्यामुळं तगारे यांच्यासह कामगारांनी कायदेशीर देणी मिळण्यासाठी मिलच्या अवसयाकाकडे अर्ज केला होता. त्यांची देय रक्कम 3,43,575 रुपये होती. मात्र डेक्कन बचाव कृती समितीचे सुदाम ढपाले यांनी त्यापैकी केवळ 79,055 रुपये देय असल्याचं दाखवलं आणि 12 ऑक्टोबर 2009मध्ये केवळ 70,140 रुपयांचा बँकेचा धनादेश दिला. याचप्रमाणे इतर 2320 कामगारांनीही कमी रक्कम मिळाल्यानं उर्वरित रक्कम मिळण्यासाठी तगारे यांच्यासह कामगारांनी पोलीस उपअधीक्षकांची भेट घेतली आणि कामगारांचे पैसे गायब करणाऱ्या ढपाले यांच्यावर कारवाईची मागणी केली. तसंच सुभाष तगारे, विलास लोटके, सुनील डंबाळ, मारुती माणकापुरे, विश्वास तोडकर यांच्यासह कामगारांनी शहापूर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोरी साबळे यांची भेट घेतली आणि कामगारांची फसवणूक केल्याप्रकरणी ढपाले यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.